नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी, विषय बालभारती, घटक आहे आपला भारत वर्गकार्य, पान नंबर एकोणसाठ. आज आपण आपला भारत या पाठाखालील वर्गकार्य अभ्यासणार आहोत. पाठ वाच आणि उत्तरे लिही. सुरुवातीला पाठाचे वाचन करायचे आहे आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. अ प्रश्न पहा, भारतातील धान्ये. भारतातील धान्य कोणकोणते आहेत ते या ठिकाणी लिहायचे आहे. उत्तर लिहूया, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी ही भारतातील धान्ये आहेत. आ प्रश्न पहा, भारतातील कडधान्ये. भारतातील कडधान्ये कोणकोणती आहेत हे या ठिकाणी लिहायचे आहे. उत्तर लिहूया, हरभरा, तूर, मूग, वाटाणा ही भारतातील कडधान्ये आहेत. ई प्रश्न पहा, भारतातील फळे. भारतातील फळांची नावे या ठिकाणी लिहायची आहेत. उत्तर लिहूया, केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद ही भारतातील फळे आहेत. ई प्रश्न पहा, आपला राष्ट्रध्वज. आपला राष्ट्रध्वज कोणता आहे? तिरंगा. उत्तर लिहूया, तिरंगा. उ प्रश्न पहा, आपले राष्ट्रगीत. आपले राष्ट्रगीत कोणते आहे ते या ठिकाणी लिहायचे आहे. उत्तर लिहूया, जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. कोण काय करते? अ प्रश्न पहा, शेतकरी. शेतकरी काय करतात? उत्तर लिहूया, शेतात कष्ट करतात. आ प्रश्न आहे सैनिक. सैनिक काय करतात? उत्तर लिहूया, आपले रक्षण करतात. ई प्रश्न पहा, कामगार. कामगार काय करतात? उत्तर लिहूया, कारखान्यात काम करतात. पुढील घटक आहे वाचूया लिहूया. शब्द वाच आणि लिही. या ठिकाणी या दिलेल्या तक्त्यामध्ये जोड अक्षरयुक्त शब्द दिलेले आहेत. या जोडाक्षरयुक्त शब्दांची सुरुवातीला वाचन करायचे आहे आणि दिलेल्या रिकाम्या जागेमध्ये तेच शब्द लिहायचे आहेत. पहिली ओळ पहा. पहिल्या ओळीतील पहिला शब्द आहे अन्न. रिकाम्या जागेमध्ये शब्द लिहूया अन्न. पुढील शब्द आहे गप्पा.
गप्पा अशा प्रकारे शब्द लिहायचा आहे. पुढील शब्द आहे रक्कम, रक्कम. पुढील शब्द आहे उत्तर. शब्द लिहूया उत्तर. अशा प्रकारे शब्द वाचन करून तेच शब्द रिकाम्या जागेमध्ये लिहायचे आहेत. पुढील ओळ पहा. कल्याण, कल्याण. सत्य, सत्य. पुढील शब्द आहे त्याला, त्याला. सत्कार, सत्कार. पुढील ओळ पहा. पोटफाड्या रचे जोडाक्षरयुक्त शब्द आहेत. शब्द वाचूया, लिहूया. प्रकार, प्रकार. प्रतीक्षा, प्रतीक्षा. प्रत्येक, प्रत्येक. प्रतिज्ञा, प्रतिज्ञा. पुढील ओळीमध्ये रफारयुक्त शब्द आहेत. शब्दांचे वाचन करूया आणि लिहूया. वर्ग, वर्ग. पुढील शब्द आहे गर्व, गर्व. सर्वत्र, सर्वत्र. पर्वत, पर्वत. पुढील ओळ पहा. शब्द आहे राष्ट्र, राष्ट्र. पुढील शब्द आहे महाराष्ट्र, महाराष्ट्र. पुढील शब्द आहे गुऱ्हाळ, गुऱ्हाळ. आणि शेवटचा शब्द आहे कैऱ्या. शब्द लिहूया कैऱ्या. अशा प्रकारे जोडाक्षरयुक्त दिलेल्या शब्दांचे वाचन करायचे आहे आणि तेच शब्द रिकाम्या जागेमध्ये लिहायचे आहेत. अशा प्रकारे आज आपण आपला भारत या पाठाखालील वर्गकार्य अभ्यासलेले आहे. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेले वर्गकार्य तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुंदर अक्षरामध्ये लिहा आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना पाठवा. धन्यवाद.